नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ज्या काश्मीरमध्ये जो आता पहलगाव इथे जो भयानक भीषण अतिरेकी हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये पर्यटकांचे, निष्पाप पर्यटकांचे जे पर्यटन करायला गेले होते त्यांचे नाहक बळी गेलेले आहेत. अतिशय संवेदनशील विषय आहे आणि दुर्दैवाने डोंबिवलीतले एकाच घरातले 3 कर्ते पुरुष ह्या घटनेमध्ये बळी गेलेले आहेत. आता आपण ह्या संदर्भामध्ये जी आता आपण स्टोरी बनवत आहोत त्याचा मुख्य भाग आहे की आता संपूर्ण पर्यटनावरती या घटनेचा नेमका काय परिणाम होणार आहे. यासाठी आपण डोंबिवलीतल्या किंवा काही स्थानिक जे पर्यटन व्यवसाय क्षेत्रामध्ये आहेत त्यांच्याशी आपण विशेष करून बातचीत करत आहोत आणि जाणून घेणार आहोत की आता या घटनेमुळे नेमका पर्यटन क्षेत्रावरती कोणता नेमका परिणाम होणार आहे, लोकांची आता सध्याची मानसिकता काय आहे. त्यासाठी म्हणून आपण आलो आहोत डोंबिवलीतल्या मधुचंदा ट्रॅव्हल्स येथे. आपल्यासोबत आहेत मधुचंदा ट्रॅव्हल्सचे डायरेक्टर चेतन दुनाके. हे गेली 44 वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. स्वतः त्यांनी या क्षेत्रात पाऊल टाकलं तेच काश्मीरच्या पर्यटनाचं नियोजन करून. तर दुनाके साहेब, मला पहिला प्रश्न आता विचारायचा आहे की आता जी घटना घडली आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने महाराष्ट्रातली जी 6 माणसं गेली त्याच्यात डोंबिवलीतले 3 जण आहेत. तर आता तुमच्याकडे जे काही बुकिंग काश्मीरचे आहेत तर त्याच्याबद्दलची थोडी सद्यस्थिती आपल्या प्रेक्षकांना सांगा आणि आधी तुमचा हा अनुभव काय होता आणि आता लोकांची मानसिकता याबाबत काय?
नमस्कार. सर्वप्रथम तर म्हणजे जे आपले यामध्ये जे बळी गेले आहेत यांना त्यांच्याकरता आपण भावपूर्ण श्रद्धांजली. म्हणजे आपले डोंबिवलीकरच होते तीन, तर ती अतिशय वाईट घटना आहे. पण सांगायचं झालं तर टुरिझम पॉईंट ऑफ व्ह्यू तर गेल्या काही वर्षात काश्मीर हे इतकं चांगलं डेव्हलप झालं होतं, इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं झालं होतं आणि आजकाल जे सोशल मीडिया किंवा यूट्यूबर किंवा जे इन्फ्लुएन्सर आहेत आणि बाकी इवन आपलं बॉलिवूड मूवीज बरेचसे शूटिंग्ज वगैरे सगळे होतात, त्यामुळे काश्मीरचं पॉप्युलरिटी खूप वाढली होती. मुळातच काश्मीरला ही पहिल्यापासून पॉप्युलरिटी होती, जसं शमी कपूरपासून जे त्यांचे अनेक चित्रपट हे काश्मीरमध्येच व्हायचे, तर तेव्हाच एक प्रसिद्धी होती. आणि काश्मीरला एक त्याचं म्हणतो ना, एक त्याला म्हणजे नॅचरल डिमांड आहे त्याची ती निसर्ग सौंदर्य म्हणा किंवा काय, काश्मीरला एक स्वतःलाच एक डिमांड आहे. त्याच्याकरता तुम्हाला कधी कुठल्या ट्रॅव्हल एजंटला असं काही म्हणतो ना, प्रोडक्टला तुम्हाला सेल करताना त्याच्यावर काही जास्त पिंच करावं लागत नाही, ऑटोमॅटिक होतं ते. तेवढं काश्मीरचं एक ते म्हणजे खासियत आहे ती.
तर सांगायचं म्हणजे इतक्या काही वर्षानंतर जी डेव्हलपमेंट होती, खूप रस्ते सुधारले होते, सगळ्या गोष्टी खूप सुधारल्या होत्या. तर पर्यटनांनी एक चांगला वेग धरला होता, पर्टिक्युलरली काश्मीर पूर्ण सेक्टरमध्ये. आणि आता तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आता तर shrinagar पण ट्रेन पण करण्याचं सरकारचं प्लॅनिंग होतं. ऑलमोस्ट ते म्हणजे ट्रायल रन्स पण त्याचे झालेत, कदाचित या महिन्यात सुरू पण होणार होती. पण आता या सगळ्या परिस्थिती कधी होईल माहीत नाही. पण निश्चितच कसं होतं की एखादी घटना घडली की त्याचे पडसाद उमटतात, त्याचा इम्पॅक्ट सगळ्या गोष्टींवर पडतो. त्यामुळे निश्चितच आता खरं सांगायचं तर जे आमचे ऑनगोईंग टूर, म्हणजे आता ज्या 22 तारखेला ज्या दिवशी घटना घडली तेव्हा देखील आमचे साधारण 40 ते 45 पर्यटक हे काश्मीरमध्ये फिरत होते. लकीली कोणी पहलगामच्या जवळपास नव्हतं. आदल्या दिवशीच सगळ्यांचं pahalgam बघून झालं होतं. काही गुलमर्गमध्ये होते, काही सोनमर्गमध्ये होते, काही shrinagarमध्ये होते. आमचे इव्हन काही स्टाफ मेंबर्स पण आहेत, इव्हन आमचे काही लोकल स्टाफ मेंबर्स पण आहेत जे गेले 20-25 वर्ष मधुचंदा करतात इथे काम करतायत. तर त्या सगळ्यांशी आमचं कंटिन्यू आमचं फोन चालू होते. इव्हन आम्हाला पण इथे अनेकांचे फोन आले. म्हणजे या काळात म्हणजे खरं सांगायचं तर जो कधीतरी 2003 2005मध्ये आमच्यावर टूरला गेला त्या व्यक्तींनी पण आम्हाला फोन करून आमची विचारपूस केली, चौकशी केली. त्याचा एक आम्हाला पण एक आधार वाटला की म्हणजे आपण अशा परिस्थितीत सगळे एकमेकांच्या सोबत आहोत. तर याचा परिणाम नक्कीच झालेला आहे. म्हणजे आता कसं झालंय, जे ऑन गोईंग टूर होते त्यांना आम्ही सगळ्यांना पहिले कॉन्टॅक्ट केला, त्यांना आम्ही प्रत्यक्षात विचारलं, त्यांना परिस्थिती जाणीव करून दिली. खरं सांगायचं काही लोकांना दिवसभरात कळलंच नव्हतं, कारण का कसं आहे ना, ते ज्या ठिकाणी फिरतात तिथे कधी फोन चालतात नाही चालतात, किंवा एक फिरण्याच्या आपण टुरिझम मोडमध्ये असतो, सगळे आपले फोटोग्राफी हे ते त्या ह्याच्यात असतो. सगळ्यांना कळेपर्यंतच संध्याकाळी 5:30-6 झाले होते. तर मग तेव्हा काही जणांनी विचारलं की आम्ही काय करू किंवा काय नाही वगैरे. पण कसं होतं की हा पहलगाममध्ये तर लगेच त्यांनी तिकडे सगळंच बंद केलं, सगळी सिक्युरिटी लगेच टाईट झाली पुढच्या 2-3 तासात. पण बाकीचे सगळे म्हणजे टुरिझम स्पॉट ओपन होते, लोकं फिरत होते दिवसभर. कित्येकांना तर म्हणजे तो सोनमर्गला तुम्ही गेलात ना, तुम्ही संध्याकाळी परत येता तेव्हा तुम्हाला तुमचे फोन चालतात, तेव्हा दिवसभरात आपल्याला कोणाचे फोन आलेत, काय न्यूज येते, सगळ्या गोष्टी कळतात. तर त्या सगळ्या मेंबर्सना रात्री लिटरली 8-9 नंतर या गोष्टी कळल्या की, पण ते म्हटले की सर तुम्ही सांगा की आम्ही काय करू, म्हणजे आम्ही तरी जे काही 3-4 दिवस फिरतोय आम्हाला तरी इथे सेफ वाटतंय. पण आम्ही या केसमध्ये कोणालाच कुठे फोर्स नाही केला, ज्याचा जो डिसिजन आहे त्याचा आम्ही रिस्पेक्ट ठेवला. त्यांना आम्ही पर्याय दिला की तुम्हाला जर का पूर्ण फिरायचं असेल तर आम्ही आमची पूर्ण लोकल यंत्रणा तुमच्यासोबत देऊ, तुम्ही फिरू शकता, ती जबाबदारी आम्ही पूर्ण घेतो. पण जर का तुम्हाला जर का स्वतःला मनातनं असुरक्षित वाटत असेल, कारण का तुम्ही मनातनं जर का घाबरले असेल तर तुम्ही ती टूर पण नाही एन्जॉय करू शकत. तो तुमचा निर्णय तुम्ही सांगा. त्या पद्धतीने गेल्या 1-2 दिवसात ज्या मेंबर्सना परत यायचं होतं, लकीली आता काही इंडिगो किंवा एअर इंडियावर त्यांची बुकिंग होती, तर त्यांना आम्हाला लकीली जे 30 एप्रिलपर्यंतच्या आत जे बुकिंग होते त्यांना त्यांनी फ्री ऑफ म्हणजे काही म्हणजे रिशेड्युलिंग चार्जेस किंवा कॅन्सलेशन काही लागले नाहीत आणि लकीली ते अकोमोडेट झाले आणि लिटरली काल किंवा परवा काही मेंबर्स आमचे परत आलेत. पण काही मेंबर म्हणले नाही, आम्ही कसं आहे आता खरं सांगू तर आम्ही एक एक वर्ष आम्हाला या सगळ्या गोष्टीचा प्लॅन करावा लागतो की म्हणजे खरं काही जणांचं लिटरली ट्रॅव्हल लोन करून म्हणजे टूर्सवर येतात. तर ते म्हणले की आमच्या सुट्ट्या आहेत, मुलांच्या सुट्ट्या आहेत, परत हे सगळं सोडून यायचं किंवा काय करायचं म्हणजे पॉसिबल नाही आहे, आम्ही फिरू, आम्ही करू. तर असे काही आमचे मेंबर्स आहेत अजून एक 15-20 आता राहिलेत, जे आता कदाचित पुढच्या 2-4 दिवसात परत येत आहेत. पण डे टू डे आमचं त्यांच्याशी कंटिन्यू फोन चालू आहे, त्यांचं सगळं चालू आहे. इव्हन सांगायचा मुद्दा असा आहे की काल सोनमर्गमध्ये काही पर्यटक होते, तर रात्री 9-9:30 नंतर काल तिथे स्नोफॉल झाला, तर त्यांनी तोही तिथे एन्जॉय केला. तर असं सगळं आहे. पण जे तिथे आहेत त्यांना तिथली परिस्थिती समजतीये, पण जे अजून तिथे गेले नाही आहेत किंवा जे जाणार आहेत, आता आमच्याकडे 28 एप्रिलपासून बॅक टू बॅक आमचे काही मिड मेपर्यंत काही ग्रुप्स आहेत, तर त्यातले इव्हन आत्ताच मी तुम्हाला म्हटलं तसं एक ऑलरेडी एक 22 लोकांचा ग्रुप आता 3 तारखेला जातोय, ते ऑलरेडी आता आमच्याकडे आलेत. तर कसं आहे की त्यांच्यात पण आता 20, 22, 25 लोकांचा ग्रुप आहे, त्यांच्यात मिक्स म्हणजे द्विधा मनस्थिती की काही म्हणतात नाही चल जाऊया, काही म्हणतात नको हे ते वगैरे. म्हणजे ओव्हरऑल त्यांचा जो मेजॉरिटी डिसिजन आहे तर त्यांनी ठरवलं की आपण नाही जायचं आहे, तर त्यांचा आम्ही रिस्पेक्ट ठेवला. मग त्यांना आम्ही पर्याय विचारला की तुम्हाला काय म्हणजे कसं करायचं, कारण कसं आम्हाला पण पुढे तसं बोलावं लागतं, तिथले सगळी बुकिंग सगळ्यांची, कारण का हा हेवी सीझन आहे सर. कुठल्याही टुरिझम इंडस्ट्रीमध्ये पर्टिक्युलरली आपल्या भारतामध्ये समर सीझन म्हणजे एप्रिल मे हा सीझन येतो. नुसतं काश्मीर असं नाही, आज तुम्ही म्हणजे मनाली म्हणाल, तुम्ही दार्जिलिंग म्हणाल, तरी सगळीकडे हेवी सीझन आहे, सगळे बुकिंग हे तुम्हाला वेल इन ॲडव्हान्स करावे लागतात. तर आम्ही त्यांना ते पर्याय विचारले, तर काही लोकांनी सांगितलं की नाही आम्हाला तुम्ही हिमाचलचं करून द्या, काही म्हणले नाही आम्ही पोस्टपोन करतो, परिस्थिती सुधारू दे, पुढच्या 2-4-6 महिन्यांनी आम्ही जायला तयार आहोत. पण परत हेच आहे की काही लोकं म्हणतात अरे नाही आम्ही आता सुट्ट्या काढल्या आहेत, परत आम्हाला परत सुट्ट्या मिळतील नाही मिळतील, सगळं प्लॅनिंग करून आहोत, तर ठीक आहे तुम्ही आम्हाला दुसऱ्या डेस्टिनेशनचं बुकिंग करून द्या. तर जे काही बेस्ट पॉसिबल वेनी आपल्याला त्यांना करता येईल त्या सगळं त्यांना, काही लोकांना आम्ही सेम टूर सेम कॉस्टमध्ये त्यांना बुकिंग करून दिलेले आहेत आणि ते आता पुढच्या इतर दुसऱ्या टूरवर जात आहेत. पण निश्चितच ह्याचा परिणाम आता म्हणजे खरं सांगायचं तर म्हणजे आत्ता जी करंट परिस्थिती गेल्या 2-3 दिवसातली आहे, जी टुरिझम इंडस्ट्रीतली, पर्टिक्युलरली मुंबईचे जे ट्रॅव्हल एजंट की आमचं जे डेली आमचं पण एक असोसिएशन आहे, आमचं एकमेकात बोलणं होतं की आत्ता तरी सध्या लोकं म्हणजे आयदर कॅन्सल करतायत किंवा पोस्टपोन करतायत किंवा ते दुसऱ्या डेस्टिनेशनला जात आहेत. ही परिस्थिती आहे. तर ह्याचा इम्पॅक्ट पडला आहे टुरिझमच्या आत्ताच्या परिस्थितीवर.
तुमच्याकडे किती बुकिंग होती आणि आता ती किती कॅन्सल झाली?
साधारण बघा, आमचं खरं सांगू तर यंदा सीझन एवढा लवकर स्टार्ट झाला ना, आजकाल काय होतं ना, ट्युलिप गार्डन्स हे खूप मोठं म्हणजे त्याच्याकरता काय होतं की लोकं मार्चपासूनच जायला तयार होतात, जशा सुट्ट्या संपतात तसं. तर यावर्षी आमच्याकडे मार्चपासूनच टूर चालू झाले. मी स्वतः एप्रिल फर्स्ट वीकमध्ये साधारण आता 12 एप्रिलपर्यंत मी स्वतः काश्मीरमध्ये होतो. माझ्यासोबत 105 स्टुडंटचा ग्रुप होता. सगळे 20 ते 22-23 वर्षाचे सगळे यंग मुलं मुली होते. 6 दिवसातून त्याची पूर्ण टूर आम्ही सक्सेसफुली कंडक्ट केली होती. आणि त्यांच्याकरता तर म्हणजे हा म्हणजे one of the life time experience होता. ते म्हणले, सर ही टूर आम्ही तर आमच्या आयुष्यभर लक्षात ठेवू, एवढी त्यांनी एन्जॉय केली होती आणि सेफली ते सगळीकडे फिरत होते. तर साधारण आमचे ऑलरेडी गेले आत्ता या एप्रिलपर्यंत आमचे साधारण एक नाही म्हटलं तर एक 200 पर्यटक ऑलरेडी जाऊन आलेत. आणि जे आमचे ग्रुप्स टूर किंवा जे काही आहेत ते साधारण पुढच्या आता म्हणजे मिड मेपर्यंत अजून एक 120 ते 150 लोकं जाणारे होते. अपार्ट फ्रॉम that आमच्याकडे कस्टमाइज बुकिंग पण होतात, काही हनीमूनर्स असतात, काही फॅमिली इंडिव्हिज्युअल जातात, असेही वेगवेगळे आमच्याकडे बुकिंग आहेत. ते एक 40-50 तरी फक्त काश्मीरचे सहज आहेत आमच्याकडे. पण आता तेच आहे, आम्ही काय होतं ना, आम्हाला लगेच त्या दिवशीपासूनच फोन आले, तर आम्ही सगळ्यांना वन बाय वन बोलवतोय. कारण का जे आता इमिजिएट जे जाणारे आहेत म्हणजे साधारण हे 3 ते 5 मेपर्यंत त्यांचा डिसिजन घेणं इमिजिएट गरजेचं आहे. प्लस आमच्याकडे इतर पण आमचे टूर्स आणि बुकिंग चालू आहेत, त्यामुळे आम्हाला त्यांनाही वेळ द्यावा लागतो, सगळ्यांचं सगळं बघावं लागतं. तर आम्ही त्यांना बोलून त्यांना जे पर्याय आहेत त्यानुसार आम्ही करून दिले. काही म्हणले की आम्हाला पूर्ण टूर कॅन्सल करायची आहे, तर तेही आम्ही त्यांना करून द्यायला तयारी दाखवली आहे. पण खरं सांगू तर असे फार कमी आहेत, हार्डली म्हणजे एका दोन फॅमिली तरी पूर्ण कॅन्सल करतायत. अदरवाईज मी म्हणलं तसं काही पोस्टपोन करा तयार आहेत, काही दुसऱ्या डेस्टिनेशनला जायला तयार आहेत. पण लोकांना पर्यटनाला जायचं आहे, ते काश्मीर नाही तर दुसऱ्या ठिकाणी जायला तयार आहेत आणि ते जात आहेत. म्हणजे फक्त काश्मीरवर याचा नक्कीच आता काही दिवस पुढे इम्पॅक्ट पडणार आहे. आता पुढचे जे काही 15 मे नंतर आमचे जे काही आहेत गेस्ट, त्यांच्याशी आम्हाला खरं सांगायचं एकदा त्यांच्याशी पण बोलायचं आहे की त्यांना मी जे काय आहेत कसं आहे, मग मी म्हणलं तसं तुम्हाला सोनमर्ग, गुलमर्ग इतर ठिकाणी आजही लोकं फिरत आहेत. तुम्ही जर का म्हणजे कुठेही तुम्हाला आजकाल कुठे यूट्यूब, सोशल मीडिया कुठेही तुम्हाला गोष्टी करतात की आजही गंडोलाला तिकडे म्हणजे रोपवेला किती लाईन होती, 23 तारखेला पण होती, 24ला पण होती, आज पण होती. तुम्ही ऑनलाईन तिकीट बघायला गेलात तर तुम्हाला आता 2 मे, 4 मेचे 30 एप्रिलचं तिकीट पण तुम्हाला तिथे मिळणार नाही. तर पर्यटक आहेत, पण थोडासा जरा महाराष्ट्राच्या किंवा गुजरातच्या पर्यटकांवर याचा परिणाम झाला आहे आणि ते थोडंसं कॅन्सलेशन्स ते आलेले आहेत किंवा लोकं थोडं पुढे ढकलत आहेत की टूरला जाणं आता काश्मीरला.
मी जी माहिती घेतली त्याच्यामध्ये ही जी baisaran valley जिथे एक्झॅक्टली ही घटना घडली, हा जो अतिरेकी हल्ला झाला, तर तिथे हे जे तुम्ही टूर्सवाले जे आहेत, टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाले, हे मोस्टली पर्यटकांना घेऊन जात नाहीत, कारण की तो रस्ता जरासा कठीण आहे. तर ह्याबाबत जरा सविस्तर सांगू शकाल का की मग घेऊनच जात नव्हते तर तिथे पर्यटक कसे आले एवढ्या मोठ्या प्रमाणात?
आता कसं आहे की आम्ही आता एवढे वर्ष आम्ही टूर्स करतोय. एक शेवटी त्या त्या सेक्टरचा त्या भागातला आम्हाला एक अनुभव असतो की कुठे गेलं तर आपला किती वेळ जाऊ शकतो, की कुठे गेलं तर आमचे टुरिस्ट म्हणजे आम्ही त्यांना गेस्ट म्हणतो की गेस्टला त्याचा कुठे किती त्रास होऊ शकतो. तर खरं सांगायचं बायसरन व्हॅलीला ना तिकडे ना कुठली गाडी जाऊ शकत ना कुठली एक मोटरसायकल पण जाऊ शकत. म्हणजे सायकल न्यायचं म्हटलं तरी तुम्हाला खूप तिथे म्हणजे हाल होतील त्या व्यक्तीचे. तर बेसिकली हा सगळा घोड्याने जायचा रस्ता आहे. तुम्हाला एकतर घोड्याने जावं लागतं किंवा तुम्ही पायी जाऊ शकता. पायी जाणं म्हणणं सोपं आहे, प्रत्यक्षात ते पण थोडं डिफिकल्ट आहे. कारण का कसं नॉर्थ सेक्टर आहे, नॉर्थ इंडियामध्येच आपल्याला माहिती आहे कधी हिल स्टेशनला कधी वातावरण बदलतं, आत्ता ऊन आहे, अचानक 2 मिनिटात आभाळ येतं, पाऊस पडतो. त्यामुळे तिथे ते रस्ते थोडे म्हणजे ती चिखल होणं हे होणं, त्यामुळे चालत जाणं एवढं तर म्हणजे ॲडवायझेबलच नाही आहे. याआधी आमचे काही पर्यटकांनी म्हणजे आम्ही सांगून सुद्धा तेव्हा चालत गेलेत तिथे, मग आल्यावर कोणाला काही पाठीचा त्रास झाला आहे, कोणाची लिगामेंट इंजुरी झाली, अशा घटना घडलेल्या आहेत. तर ते आम्ही शक्यतो आम्ही बायसरन व्हॅलीला आम्ही सजेस्टच करत नाही. Because पहलगाममध्ये ना तुम्हाला अजून 3-4 स्पॉट आहेत फिरण्यासारखे. त्यातलं आम्ही त्याला ABC म्हणतो, अरू व्हॅली, बेताब व्हॅली आणि चंदनवाडी. तर हे तेवढेच सुंदर आहेत, कदाचित बायसरन व्हॅलीपेक्षा अजून चांगले आहेत. फक्त तिकडे काय होतं ना, तुम्हाला इथल्या लोकल युनियनच्या गाडी म्हणजे टॅक्सी म्हणतो आपण, त्या करून जाव्या लागतात. आमचे जे ग्रुप्स येतात किंवा कस्टमर्स येतात, आम्ही त्यांना ते शक्यतो ते सांगतो. आज कसं आहे ना, दिसताना आमची कॉस्ट जास्त दिसते की अरे हे ट्रॅव्हल एजंट आहेत, ऑनलाईनपेक्षा याचं हे जास्त आहे. पण या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना गाईड करतो. या गोष्टी आम्ही त्यांना त्यांच्या सर्व्हिस किंवा टूर पॅकेजमध्ये इन्क्लूड करून देतो की तुम्ही घोड्यावरनं गेलात तर तिथे तुम्हाला एक तर 1500 ते 2000 घोड्याचा खर्च आहे. आणि असं अनेकदा झालंय की घोड्याचाच पाय सरकलाय, घोड्यावरनं लोकं पडले आहेत. त्यामुळे तो जरा 4 ते 6 किलोमीटर तो प्रवास खूप त्रासदायक आहे आणि असं होतं ना पुढचे 4 दिवस तुमचे टूरचे खराब होतात. त्यामुळे आम्ही शक्यतो बायसरन व्हॅलीला पाठवत नाही. पहिले जायचो, अजूनही एखाद्याला जायचं असेल त्याला आम्ही सांगतो की आमची आयटनरी पूर्ण होऊ दे, आपले साईटसीइंग पूर्ण तुम्ही कव्हर करा, त्यानंतर वेळ असेल तर तुम्ही जाऊ शकता. पण तो जरा किचकट आहे, जरा म्हणजे खडतर आहे तिथे जाणं. आम्ही ॲज अ ट्रॅव्हल एजंट्स तरी शक्यतो टाळतो. आणि कारण काय चंदनवाडी वगैरे आता कसं या दिवसात तुम्हाला तिथे बर्फ मिळतो, म्हणजे तुम्ही गाडीतनं उतराल तर तुमच्या पायाखाली बर्फ असेल. तर अरू व्हॅली, बेताब व्हॅली, चंदनवाडी हेच जे टुरिझम स्पॉट आहेत, ट्रॅव्हल एजंट्स तरी शक्यतो तिकडेच तुम्हाला घेऊन जातात.
आताच सरकारने आता स्वतः शेवटी मान्य केलं की आमच्याकडनं चूक झाली, म्हणजे सुरक्षेबाबतचं थोडासा निष्काळजीपणा आहे हा मान्य झाला. अनेक जे ह्या प्रसंगात सापडले त्यांनी स्वतःहून सांगितलं की आर्मीला रिॲक्ट होण्यासाठी किंवा त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी आणि ती संपूर्ण घटना घडण्यासाठी म्हणून जवळजवळ 1.5 ते 2 तास लागले. तर तुम्ही इतके वर्ष हे घेऊन जातायत, तर असं काही तुम्हाला हे जाणवलं की अशा काही असुरक्षितता आहे? नुकत्याच काही काळामध्ये सुद्धा तुम्ही आता बोललात की विद्यार्थ्यांची टूर पण तुम्ही घेऊन गेलेला होता, तर तेव्हा असं काही जाणवलं होतं तुम्हाला की ह्या अशा प्रकारची सुरक्षिततेचा थोडंसं ढीलपणा आला वगैरे?
नाही, खरं सांगू तर गेले ना 25-30 वर्ष तर मी रेग्युलर जातो. म्हणजे 2003 पासून ते अगदी आत्ताच्या 12 एप्रिलपर्यंत मी तर म्हणजे वर्षातनं किमान 10-10, 15 वेळा मी काश्मीरला जात असतो.
तर तुम्हाला जागोजागी प्रत्येक ठिकाणी CRPF म्हणा, BSF म्हणा, लोकल पोलीस म्हणा, अजून पण काही त्यांचे इतर सिक्युरिटी फोर्सेस आहेत, तुम्हाला जागोजागी असतात. म्हणजे मला माहीत नाही त्या दिवशीच काय झालं असं अचानक, कारण का याआधी मी जेव्हा baisaran valley, मी शेवटचं साधारण आता 2022-23मध्ये मी Baisaran व्हॅलीला गेलो होतो, तिकडे CRPFचे जवान असतात. ठीक आहे, सरकार कदाचित 500 मीटर 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर असतात, पण असतात. त्या दिवशीच का नव्हते का काय त्याचे रिझन्स म्हणजे माहीत नाही, आपण त्याच्यात जास्त जाऊ शकत नाही की आपण कमेंट करणं चुकीचं आहे. मी स्वतः काश्मीर खूप फिरलो आहे, मला माहिती आहे काश्मीरमध्ये किती सिक्युरिटी असते आणि किती गोष्टी आत्तापर्यंत चांगल्या मॅनेज झालेल्या आहेत. पण त्या दिवशी तिथे म्हणजे सिक्युरिटी लॅप्स झाली हे मात्र खरं.
आता एक थोडासा ट्रेंड असा होत चालला आहे की नाही जायचं काश्मीरला, बहिष्कार करा किंवा बंद करा, अशा प्रकारची प्रत्येक मानसिकता डेव्हलप होत जाते आणि लोकांमध्ये तो राग आहे आणि ज्यांनी भोगले त्यांचा कदाचित तो असू पण योग्य पण असू शकतो. परंतु एकूणच जसं तुम्ही मगाशी म्हणाला की सरकार तिथे एक मोठ्या प्रमाणावरती हा देश जोडण्यासाठी म्हणून एक मोठं काम करतंय, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतंय. मग अशा वेळेला लोक जे रिॲक्ट होतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर कसं आहे, आता प्रत्येकाची प्रतिक्रिया आहे, त्याचा आपण मान सन्मान ठेवला पाहिजे आणि साहजिकच आहे की जे काही झालंय त्याची चीड मलाही आहे. आज मलाही वाटतं की गव्हर्नमेंटनी लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घ्यावी. म्हणजे मला विचाराल तर आज 3 दिवस झाले आणि अजून आपण काही करत नाही. पण गव्हर्नमेंट पण, सरकारनी पण काही प्लॅनिंग केलं असेल त्यांच्या पद्धतीने, ते नक्कीच त्याच्यावर हे घेतील. पण जे काही म्हणलं जातं किंवा की काश्मीर टुरिझमला तुम्ही बॉयकॉट करा, काश्मीरला बॉयकॉट करा, तिथल्या लोकांना बॉयकॉट करा, ती शेवटी सगळीकडेच आपले सगळे लोकं आहेत, ते पण आपल्या देशाचा भाग आहे. आणि गेल्या काही वर्षापासून पर्टिक्युलरली मोदी गव्हर्नमेंटनी जे काश्मीरकरता जी मेहनत घेतली आहे ना, जे तिथले इन्फ्रास्ट्रक्चर उभारलं आहे ना, तिथे जी डेव्हलपमेंट झाली, आज फक्त टुरिझमवर काश्मीर नाही आहे, आहे म्हणजे 70 ते 80% टुरिझम आहे, पण इतर पण तिथे काही म्हणजे इंडस्ट्रीज आता हळूहळू डेव्हलप होत आहेत. आज मी म्हणलं तसं रेल्वे तिथे आता shrinagarपर्यंत येते, म्हणजे भविष्यात म्हणजे आताच्या परिस्थितीनुसार मला माहीत नाही, पण अदरवाईज दिल्ली ते shrinagar वंदे भारतचं प्लॅनिंग सगळं झालेलं आहे, त्याचे ट्रायल रन झालेले आहेत. त्यामुळे कसं आहे ना की बेसिकली खूप डेव्हलपमेंट चांगली होती आणि ती डेव्हलपमेंट आणि ते काश्मीरचं सौंदर्य तर आपण बघायला निश्चित गेलंच पाहिजे. आणि खरं सांगायचं तर आजपर्यंत असं झालेलं ना की काश्मीरमध्ये म्हणजे अटॅक होत होते, सगळ्यात होते, पण कधी असं नव्हतं झालं की ते टुरिस्ट किंवा पर्यटकांवर त्याचा कधी अटॅक झालेला. जे काही त्यांचं जे काही राग किंवा जे काही गोष्टी होत्या त्या CRPF सोबत होत्या, BSF बरोबर होत्या किंवा सिक्युरिटी फोर्सेससोबत ते सगळे त्यांच्यावर ते अटॅक व्हायचे. किंवा पुलवामाचं पण आपण बघतो की जे काही आपले जवान होते त्यांच्यावर अटॅक झाला. पण पहिल्यांदा दुर्दैवी असं झालं ना की हे काश्मीरमध्ये हे जे काही झालंय ते म्हणजे पर्यटकांवर झालेलं आहे. आणि आज आम्हाला पण त्यामुळे आम्ही कोणाला सांगू शकत नाही. आधी आम्ही छातीठोकपणे सांगायचं, अरे टुरिस्टना काही होत नाही, तुम्ही बिनधास्त फिरा, सगळीकडे फिरू शकता.
पण हे आहे त्याचा थोडासा फरक पडलाय. पण कसं आहे माहिती आहे का, आपण जर का तेच जर का केलं, आपण बॉयकॉट करूया जसं जर का म्हणलात, तर त्यांनी त्याच उद्देशाने ते केलेलं आहे की लोकांनी घाबरावं, इथलं टुरिझम बंद पडावं, इथलं लोकल लोकं परत जे त्यांचं माइंडसेट चेंज झाले, आज ते एज्युकेशन म्हणा, आज बिझनेस म्हणा, सगळ्यामध्ये जे ते ग्रो होत आहेत, त्यांना ती त्यांची ग्रोथ होऊ द्यायची नाही. त्यांना काश्मीर परत जे मागासलेलं होतं तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांना जसं POK वेगळा केलं तसं काश्मीर वेगळं करायचा जे वर्षानुवर्षाचा प्रयत्न आहे हा तो ते कुठेतरी सफल होईल. तो ॲज अ खरं सांगू, ॲज अ मी ट्रॅव्हल एजंट, me business point of view नाही म्हणत, एक देशाचा मी एक नागरिक आहे, एक देशकर्तव्य म्हणून म्हणतो की मी आज माझ्या गव्हर्नमेंट किंवा माझ्या पंतप्रधानांना सपोर्ट म्हणून म्हणतो की त्यांनी जर का एवढी डेव्हलपमेंट केली आहे तर मी निश्चित सगळे ट्रॅव्हल एजंट्स काश्मीर यापुढेही प्रमोट नक्कीच करतील. ठीक आहे, प्रत्येकाचं म्हणजे वैयक्तिक मत आहे, ज्याला नाही जायचं दुसरीकडे जायचं, ज्याचा त्याचा वैयक्तिक हे आहे. पण बहिष्कार घालणं हा काही ह्याचा उपाय नाही आहे, कारण का त्यांना तेच हवं आहे, त्यांना काश्मीरला तोडायचंच आहे. आणि आपणच आहोत, आपल्याच देशाचा भाग आहे, आपणच त्याला बॉयकॉट करून आपणच त्याला न तोडता आपण उलटं अजून मजबूत बनलं पाहिजे. भीती असते, सगळ्या गोष्टी असतात, पण शेवटी 26/11चा हल्ला म्हणजे मुंबईत पण झाला होता, तरी दुसऱ्या दिवशी सकाळी 8च्या लोकलनी लोक CSTला आपल्या ऑफिसेसना गेले होते. तर त्यातलाच आहे show must go on. As a आमचं असोसिएशन आहे maharashtra टूर ऑर्गनायझर असोसिएशन, मी त्याचा ट्रेझरर आहे. आमच्या असोसिएशन तरी हाच निर्णय आहे की आपण काश्मीरवर बहिष्कार नाही टाकायचा. आपण आपलं जे काम जे आत्तापर्यंत करत आलो आहे, कारण की ह्याच्यापेक्षा पण कठीण परिस्थिती आम्ही टूर्स केल्यात, अगदी कारगिल वॉरमध्ये पण आमचे पर्यटक फिरत होते. तर आपण जे आहे आपलं काम आहे आपण करायचं, जे आपल्यासोबत आहेत ज्यांना यायचं आहे त्यांना त्याच जबाबदारीने त्यांच्या टूर्स आपण पार करायच्या, त्यांना त्या काश्मीरचं सौंदर्य दाखवायचं. आज कित्येक आमच्यासारख्या ट्रॅव्हल एजंट्समुळे जे तिथे काही आमचे लोकल्स जे जुने आमचे मित्रपरिवार तिथला आहे, आम्ही कुटुंबच म्हणतो त्यांना, ते गेले 20-25 वर्षापासून आमच्यासोबत जोडलेले आहेत. आज डिरेक्टली इनडायरेक्टली जे काय असेल आमच्यामुळे आज त्यांना पण इथे रोजगार मिळतोय. तर कुठेतरी या सगळ्या गोष्टींना म्हणजे जर का आळा घातला गेला तर नुकसान त्यांचंही आहे आणि नक्कीच आपल्या देशाचं नुकसान आहे. आणि माझी तरी इच्छा आहे की काश्मीर असं कुठे आपल्या भारतापासून कुठे वेगळं होता कामा नये.
आता एक शेवटचा प्रश्न असा की एकूणच पर्यटन क्षेत्रामध्ये काश्मीरचा नेमका भाग किती आहे पर्यटन क्षेत्रामध्ये? का आता लोक म्हणजे काश्मीर व्यतिरिक्त पण एक कुठलं क्षेत्र आहे जे आता वाढायला सुरुवात झालेलं आहे?
काश्मीर हे पहिल्यापासूनच मी म्हणलं तसं एक प्रसिद्ध आहे, कारण का काश्मीरचं एक स्वतःचा एक चार्म आहे. मी म्हणलं तसं ॲज अ ट्रॅव्हल एजंट मला ते प्रोडक्ट सेल करताना आम्हाला फार काही त्याला पिंच करावं लागत नाही. काश्मीरची पॉप्युलॅरिटी किंवा त्याचं सौंदर्यच एवढं आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की काश्मीर किती सुंदर आहे.
आणि खरं सांगायचं तर काश्मीर हे म्हणजे पहिलेही होतं, आजच्या तारखेलाही टुरिझम इंडस्ट्रीमध्ये काश्मीर हे टॉप डेस्टिनेशन आहे, हॉटेस्ट डेस्टिनेशन आहे आणि पूर्ण टुरिझम GDPवर ते आत्ता 1 नंबरवर पहिलेही होतं, आजही आहे. मधले काही परिस्थिती होती तेव्हा वरखाली होतं, पण अजूनही लोकांचा पहिला पर्याय काश्मीर हाच आहे. आणि काश्मीरचं मेन असं आहे ना सर की रिपीट डिमांड आहे. तुम्ही 10 वर्षापूर्वी येऊन गेलात तरी तुम्हाला परत यायची इच्छा होते. आज जरी गेलात तुम्हाला वाटतं की नाही, पुढच्या 1-2 वर्षांनी परत येईल. आणि काश्मीरमध्ये पण आता इतके ऑफबीट डेस्टिनेशन डेव्हलप झालेत ना, जसं दोडपत्री आहे किंवा गेल्या 10-15 वर्षात जसं थ्री इडियट्स मूवी येऊन गेला, त्यानंतर लेह लडाख जे डेव्हलप झालं, म्हणजे खूप अजून डेस्टिनेशन आहेत. युसमर्ग आहे, सिंथन टॉप आहे, हे तरी फक्त कॉमनली सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम माहिती आहेत, पण अजून बरेच आहे. गुरेज व्हॅली आहे, मानसबल आहे, खूप फिरण्यासारखं आहे. तुम्ही वेळ काढून आला तर तुम्ही 8 ते 10 दिवस काश्मीरमध्ये सहज घालू शकता, एवढं काश्मीर फिरण्यासारखं आहे. त्यामुळे काश्मीर निश्चितच आत्तापर्यंत हॉटेल डेस्टिनेशन होतं, यापुढेही राहील. हा काही काळ आहे, तो जाईल, त्यातनं आपण सगळे नक्कीच बाहेर येऊ, पण पुढे पण काश्मीरचा डिमांड राहील एवढं मला खात्री आहे.
दरम्यान डोंबिवलीमधील वीणावर्ल्ड या ट्रॅव्हल कंपनीमध्ये संपर्क साधला असता येथील व्यवस्थापकीय प्रमुख विशाखा उदास यांनी सांगितले की 55 पर्यटक पुढील महिन्यात काश्मीरला जाणार होते, पण जवळपास 50% पर्यटकांनी पुढील धोका लक्षात घेऊन आपले बुकिंग बदली करून काश्मीरऐवजी ते आता हिमाचल प्रदेश येथे जात आहेत. आम्ही कोणावरही जबरदस्ती करत नाही आहोत, हा निर्णय पर्यटकांवर सोडला आहे असेही त्या म्हणाल्या. आमच्या पर्यटकांना आम्ही बैसरन व्हॅलीमध्ये कधीच नेत नव्हतो असे त्यांनीही शेवटी आवर्जून सांगितले.